नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पर्यटकांच्या व्हिडिओमध्ये दहशतवादी, देहूरोड येथील सामाजिक कार्यकर्त्यांचा दावा. पिंपरी चिंचवडमधील देहूरोड या ठिकाणच्या पर्यटक पर्यटनासाठी गेले होते. त्यांनी मोबाईलमध्ये काढलेल्या व्हिडिओमध्ये दोन दहशतवादी दिसत असल्याचा दावा देहूरोडच्या पर्यटकांनी केला आहे. पर्यटनासाठी गेले होते त्यावेळेस त्यांनी मोबाईलमध्ये काढलेल्या व्हिडिओजमध्ये दोन दहशतवादी दिसत असल्याचा दावा देहूरोडच्या पर्यटकांनी केला आहे. राष्ट्रीय तपास संस्थेकडून या व्हिडिओची तपासणी केली जात आहे. देहूरोड येथील सामाजिक कार्यकर्त्या यांच्या कुटुंबियांसह जम्मू काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. 18 एप्रिल रोजी त्यांनी पहलगाम येथील बैसरण व्हॅलीला भेट दिली. त्यानंतर दुपारी तिथून 7.5 किलोमीटर अंतरावरील बेताब व्हॅलीला गेले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या लहान मुलीचा नृत्य करतानाचा मोबाईल व्हिडिओ काढला आणि यावेळी मुलगी नृत्य करत असताना तिच्या पाठीमागून दोन जण जात असल्याचं दिसून येत आहे. बेताब व्हॅली येथून संबंधित कुटुंबांनी गुलमर्ग आणि श्रीनगरला भेट दिली. 21 एप्रिल रोजी जम्मूला गेले. दरम्यान बैसरण व्हॅली दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्याला पुण्यात परत येत असताना मिळाली. घरी पोहोचल्यानंतर त्यांनी मोबाईलमधील फोटो आणि व्हिडिओ पाहत असताना त्यात दोन जण संशयित असल्याचं त्यांना वाटलं. सोशल मीडियावर दहशतवाद्यांचा फोटो आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मोबाईलमधील व्हिडिओ यातील दोन संशयित यांचे चेहरे मिळते जुळते असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या याबाबत राष्ट्रीय तपास संस्थेशी संपर्क साधून त्यांच्याकडे व्हिडिओ दिला आहे. हा व्हिडिओ यामधील संशयित दोन जण हे दहशतवादी असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. बेताब व्हॅली येथे 18 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजून 38 मिनिटांनी तुम्हाला हा व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड केला आहे. दोन जण संशयास्पद वावरत असल्याचं वाटत आहे आणि त्यांना NIAकडे याबाबत माहिती दिली आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.